सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सावंतपूर वसाहत येथे महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. पलूस तालुक्यातील सावंतपूर वसाहत येथील महिलेने मंगळवारी 28 जानेवारी रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. विनया विनायक किरपेकर, वय 48 असं त्या महिलेचं नाव आहे. गीता नावाने त्या परिचित होत्या. मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास विनया किरपेकर यांनी राहत्या घरी गळफास लावून घेतला. विनया मनमिळावू स्वभावाची होती. विवेक बोरवेल या नावाने परिसरात बोर मारण्याचा विनायक किरपेकर यांचा व्यवसाय आहे. विनया किरपेकर यांनी आत्महत्या करून दुर्दैवी अंत झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली आहे.